नमस्कार, आपण पाहत आहात ताजा खबर अठरा मराठी. महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस चा निकाल आता स्पष्ट झाला आहे आणि या निकालात वंचित बहुजन आघाडीने राज्यभरात मोठा राजकीय दावा ठोकला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वंचितचे किती उमेदवार निवडून आले, मुंबईत युती असूनही पराभव का झाला आणि लातूरचा विजय का ठरतोय ऐतिहासिक. महाराष्ट्रातील विविध महापालिकांमध्ये झालेल्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे एकूण तेवीस उमेदवार विजयी झाले आहे. हा आकडा छोटा वाटत असला तरी राजकीय दृष्ट्या हा निकाल अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण वंचितने ही कामगिरी अनेक ठिकाणी काँग्रेस सोबत युती तर काही ठिकाणी स्वतंत्रपणे केली आहे. सर्वात आधी बोलूया मुंबई महानगरपालिका. मुंबईत वंचित आणि काँग्रेसची युती होती, मात्र एवढ्या मोठ्या शहरात वंचितला खातेही उघडता आले नाही. राजकीय विश्लेषकांच्या मते मतांचे विभाजन, स्थानिक संघटनांची कमजोरी आणि मोठ्या पक्षांचा दबाव या कारणांमुळे मुंबईत वंचितला अपेक्षित यश मिळाले नाही. आता बातमीतील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट लातूर. लातूर महापालिकेत एकूण सत्तर जागांसाठी निवडणूक झाली. काँग्रेस पासष्ट जागा, वंचित बहुजन आघाडी पाच जागा. या पाच पैकी वंचितने तब्बल चार जागांवर विजय मिळवला. हा विजय का मोठा मानला जातो? कारण मराठवाड्यात वंचितचा वाढता प्रभाव, तळागाळातील मतदारांचा स्पष्ट पाठिंबा आणि संघटनात्मक ताकद, त्यामुळे लातूर हा वंचितचा बालेकिल्ला बनताना दिसतोय. आता पाहूया जिल्हानिहाय निकाल. नांदेड पाच उमेदवार विजयी, अकोला पाच उमेदवार विजयी, अमरावती एक उमेदवार विजयी, चंद्रपूर दोन उमेदवार विजयी, छत्रपती संभाजी नगर चार उमेदवार विजयी, उल्हासनगर दोन उमेदवार विजयी. अशा प्रकारे महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडीचे एकूण तेवीस उमेदवार निवडून आले आहे. या निकालाचा अर्थ काय? एका बाजूला मुंबईसारख्या मोठ्या शहरात अपयश, दुसऱ्या बाजूला विदर्भ आणि मराठवाड्यात मजबूत पकड. राजकीय तज्ज्ञ सांगतात हा निकाल आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वंचितसाठी आधारभूत ठरू शकतो. विशेष ग्रामीण मतदार, दलित, वंचित समाज आणि तरुण वर्ग यांच्यामध्ये वंचितची पकड अधिक मजबूत होत असल्याचं चित्र आहे. महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस हा केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांचा निकाल नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणाची पुढची दिशा ठरवणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. वंचित बहुजन आघाडीचा तेवीस जागांचा दावा पुढील राजकारणात किती प्रभाव टाकतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या विश्वासार्ह बातम्यांसाठी ताजा खबर अठरा मराठीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.